Audio Jungle. Audio Jungle.
वीरतपस्वी आत्मज्योत व रथोत्सवाचे कारखाना परिसरात भव्य स्वागत. श्री बृहन्मठ होटगी मठाचे परमपूज्य गुरुवर्य श्री श ब्र वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या एकोणसत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त निघालेल्या श्री वीरतपस्वी आत्मज्योत व रथोत्सवाचे श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या वतीने स्वागत करण्यात आले. प्रारंभी काशीचे जगद्गुरू परमपूज्य डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामीजींचे पादपूजा करून पुष्पहार घालून स्वागत सत्कार करण्यात आले. यानंतर आत्मज्योत व रथोत्सवाबरोबर पायी चालत आलेल्या भाविक भक्तांसाठी सालाबादप्रमाणे कारखान्याच्या वतीने महाप्रसाद म्हणून उसाचा रस वाटप करण्यात आला. याबरोबर सहभागी झालेल्या शाळकरी मुलांनाही लाडू चिवड्याचे खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, संचालक गुरुराज माळगे, विद्यासागर मुलगे, शिवशंकर बिराजदार, सचिव सिद्धेश्वर शीलवंत यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.